कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेडमध्ये 22 सप्टेंबर रविवारी घडलेल्या घटनेनं वेगळं वळण घेतलेलं होतं. खेडमधील खेड पोलीस समोर असणाऱ्या आधार केंद्रामध्ये भर दिवसा हा राडा झाला आणि सदर प्रकरणामध्ये अनेक कंगोरे हे समोर आले. मात्र स्वतः किरण तायडे यांनी या संपूर्ण प्रकरणी गैरसमजुतीमधून झाल्याचं सांगितलेलं आहे. अखेर 5 दिवसांनी या वादावरती पडदा पडलाय. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी खेड शहरातील पातरजाई मंदिराशेजारी असणाऱ्या आधार केंद्रामध्ये निर्माण झालेला वाद हा अखेर मिटलाय. दोन्ही बाजूनं खेड पोलिसांमध्ये आधी तक्रार दाखल करण्यात आलेली होती. अखेर ती तक्रार मागे घेण्यात आली आहे. आधार केंद्रात काम करणारी मुलगी आणि आधार केंद्राच्या प्रमुखाला भर दिवसा बंद शटर असलेल्या दुकानात खेडमधील काही नागरिकांनी पाहिलं आणि वेगवेगळ्या चर्चा निर्माण झालेल्या होत्या आणि याच घटनेमुळं खेडमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मुस्लिम आणि बौद्ध समाजातल्या प्रमुख लोकांनी पुढाकार घेऊन हा विषय मिटवलेला असून यावेळी झालेल्या विषयाबद्दल दोन्ही समाजाकडून असा विषय पुन्हा घडू नये याची काळजी घेण्याचं देखील आश्वासन यावेळी देण्यात आलंय.
आणि दोन्ही समाजामध्ये वर्षानुवर्षे जे समाज एकत्र नांदतायत, आजपर्यंत बौद्ध आणि मुस्लिम वाद कधी झालेला नाही आणि याच्या पुढे होणार नाही. परंतु गैरसमजुतीतून हा झालेला प्रकार आहे. आज आम्ही त्याच्यावरती बसून दोन्ही समाजांनी गेले 2 दिवस बसून बैठका घेऊन या विषयावरती उहापोह केलेला आहे. त्याच्या अंती असं दिसतंय की खरोखर गैरसमजातून हा प्रकार घडला आहे. हा घडायला नाही पाहिजे होता, तो झाला आहे आणि त्याचा फायदा इतर कोण आमचे समजे शत्रू असतील किंवा ज्यांचं आमचं नाही पटत त्यांनी तो विषय उचलून धरण्याचा प्रयत्न केला. पण मी त्यांना सांगू इच्छितो की असं कुठल्याही प्रकारचं या बौद्ध आणि मुस्लिम समाजाच्या बांधवामध्ये कटुता नाही आणि हा विषय या ठिकाणी आम्ही चर्चेअंती हा संपवलेला आहे, मिटवलेला आहे. एक बाजूला माझ्या तायडे आहेत आणि एक बाजूला आमचा अताउल्ला तिसेकर आहे. या दोन व्यक्तीपासून हा वाद निर्माण झाला होता असं लोकांचं म्हणणं आहे आणि तो वाद या ठिकाणी संपलेला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या दोन बाजूला हे दोघेही बसलेले आहेत. कुठल्याही प्रकारची कटुता नाही, कुठल्याही समाजाचा द्वेष भावना आमच्यामध्ये दोन्ही समाजामध्ये नाही. आम्ही एकत्र बसून सर्व प्रमुख बौद्ध समाजाचे नेते मंडळी, मुस्लिम समाजाची नेते मंडळी बसून आज हा विषय आम्ही सगळा संपवलेला आहे. राहिला प्रश्न ज्या केसेस वगैरे झालेले आहेत त्या केसेस सुद्धा आम्ही मागं घेणार आहोत दोन्ही समाजाच्या वतीनं. मी या दोघांच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो आणि त्याबद्दल मी या दोघांचेही अभिमान मानतो, दोन्ही समाजाचे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की अशा प्रकारची चांगली वागणूक आणि चांगल्या प्रकारची जसं आपण वर्षानुवर्षे राहत आलो तसं याच्या पुढे राहूया आणि आजचा हा वाद मिटला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
रविवारी 22 तारखेला खेड येथे जो काही प्रकार घडला तो मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या देशभर पसरला आणि त्या मीडियाच्या माध्यमातून जो बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज अशा प्रकारचा जो खऱ्या अर्थाने वाद निर्माण करायची जी काही भावना काही लोकांची होती ती आमच्या दोन्ही समाजाच्या लक्षात आल्यानंतर गेले 2 दिवस आम्ही बौद्ध समाजाचे प्रतिनिधी, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे काही प्रतिनिधी आम्ही आपापसामध्ये बसलो आणि याविषयी चर्चा केली की आपला आजपर्यंतचा इतिहास आहे की तो इतिहास बौद्ध आणि मुस्लिम कधी एकमेकांचे दुश्मन झालेले नाही आणि याही पुढे होता कामा नये. आणि अशा उद्देशाने हा जो काही गैरसमजामधून झालेला प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये दोन समाजाची तेढ निर्माण होते.
नमस्कार दोन्ही.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
जय भीम, जय भीम,
माझ्या सर्व मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवांना नमस्कार.
जय भीम बोला.
22 सप्टेंबर रोजी जो प्रकार घडला तायडेंच्या कार्यालयामध्ये, तो जो प्रकार आहे एक चुकीच्या पद्धतीने आणि गैरसमज याच्यामुळे निर्माण झालेला आहे आणि त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही आहे.
निंदनीय आहे, निंदनीय आहे.
गेल्या 2 दिवसापासून खेड तालुक्यातील मुस्लिम आणि बौद्ध समाजातील प्रमुख मंडळी मिळून चर्चासत्र आणि यावरील उपाय यांच्यावर संयुक्त चर्चा करून अखेर बुधवारी या प्रकरणी मार्ग काढण्यामध्ये त्यांना यश आलंय. दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींनी या दोन्ही समाजामध्ये अशा प्रकारचा वाद होणार नाही किंवा अशा घटना घडणार नाही याची हमी घेत किरण तायडे आणि आताउल्ला तिसेकर यांच्यामध्ये समेट घडवून आणला आणि भविष्यामध्ये अशा घटना होणार नाहीत याची ग्वाही देखील दिली. हा वाद संपुष्टात आणण्यासाठी मुस्लिम समाजाचे सिकंदर जसनाई, आरिफ मुल्लाजी, बशीर मुजावर तर बौद्ध समाजाचे तालुका अध्यक्ष तांबे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अनिल सदरे आणि संदीप धारिया यांच्यासह दोन्ही समाजातील समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Kokan katta news, Khed, Ratnagiri.